भंडारा जिल्ह्यातील शिवनाडा, वलनी, जुनोना, येनोडा येथील डेपो क्रमांक 4 मधील रेतीसाठा जप्तीसाठा 1158.21 ब्रास रेती चोरी गेल्याप्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करण्याबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटना भंडारा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सार्वे यांच्या नेतृत्वात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक 12 जून 2024 रोज बुधवारला दुपारी 3:30 वाजता निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की डेपो क्रमांक 4 मधील अवैध रेतीसाठा जमा करण्यात आलेला होता. रेतीसाठा अंदाजे 1158.21 ब्रास घटनास्थळी अवैध रेती जमा होती आणि त्या रेतीची लिलाव प्रक्रिया दिनांक 22 मे 2024 होती. मात्र काही कारणामुळे लिलाव प्रक्रिया स्थगिती करण्यात आलेली होती. ती लिलाव प्रक्रिया पुनरावृत्त दिनांक 28 मे 2024 रोजी राबविण्यात आलेली होती. त्या मालाची अंदाजे किंमत 19,51,584 इतकी असून दुसऱ्यासुद्धा लिलाव प्रक्रिया स्थगिती करण्यात आलेली आहे. असे पुन्हा स्थगिती आणून पुन्हा लिलाव प्रक्रिया थांबविण्यात आली आणि डेपोधारक यांचा डेपो जवळपास अंदाजे एक वर्षांपासून बंद स्थितीमध्ये आहे अशी सूत्रांकडून माहिती प्राप्त असल्यामुळे त्या डेपोमध्ये अवैध माल जमा करून त्यांच्याच नावाने तो माल त्यांना दिला जातो. त्या लिलाव प्रक्रियेत कोणालाच हस्तक्षेप होऊ देत नाही. याची सखोल चौकशी करावी आणि डेपोमधील असलेल्या अवैध मालाची चौकशी तात्काळ करण्यात यावी आणि सदर डेपो मालक यांच्यावर नियमाने कारवाई करण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटना भंडारा यांच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे की उपविभागीय अधिकारी कार्यालय भंडारा यांच्याकडून वारंवार स्थगितीच्या सूचना मिळत असल्यामुळे सदर रेतीचा अवैध साठा गट क्रमांक 4 मधील डेपो बंद स्थितीत असून सुद्धा त्यांना वर्ग केलेला आहे असे सांगण्यात येत आहे. तरी पण त्या डेपोची सखोल चौकशी करून कोणत्या नियमांतर्गत तो माल वर्ग करण्यात आला याबाबत अर्जदारास माहिती सादर करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी भंडारा यांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सार्वे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता हजर होते.